थांबा.
या इथं आलो आम्ही.
आपल्या खंडेरावासाठी अहिल्या देवीची मागणी करत असताना या ठिकाणी मल्हारराव होळकर आणि पेशवे, बाजीराव पेशवे.
हो, पूर्ण हो.
हे अहिल्याबाईचा लग्न सोहळा शनिवार वाड्यासमोर थाटामाटात लग्न सोहळा पार पाडला. हे वऱ्हाड इंदूरला निघाले, वऱ्हाड इंदूरला निघालेलं आहे. डोलीमध्ये अहिल्या अहिल्याबाई डोलीमध्ये बसलेल्या आहेत, आठ वर्षाच्या, अकरा वर्षाचा खंडेराव. हे युद्धकलेचे पूर्ण शिक्षण देत असताना मल्हारराव आपल्या सुनेला युद्धकलेचे शिक्षण देत होते. एक आदर्श सुभेदार जे आपल्या सुनेला मुलीप्रमाणे समजून तिला युद्धकलेचे शिक्षण देत होतं. घरात केवळ घरात बसवत नव्हते, युद्धकलेचे शिक्षण दिले अहिल्याबाईंना. भालाफेक, तलवार चालवणे, घोडेस्वारी आणि नंतर मग अहिल्याबाई होळकरांनी या देशामध्ये पहिली महिलांची फौज निर्माण केली. त्या पाठीमागं सुभेदार मल्हारराव होळकर यांचं फार मोठं योगदान असलेलं आपल्याला दिसतं. खंडेरावाचा तोफ गोळा लागून कुंभेरीच्या लढ्यामध्ये हा तोफ गोळा लागून खंडेरावाचा मृत्यू झाला. एक अशूर असलेला खंडेराव अहिल्याबाई होळकरांचे पती आणि मल्हारराव होळकरांचे पुत्र. अहिल्याबाई सती चालल्या, मल्हारराव सती न जाण्याबद्दल विनंती करताना आपल्याला माहीत आहे, नंतरच्या काळात सतीची प्रथा बंद केली असं म्हणतात, पण त्यापूर्वीच खंडेराव मृत्यू पावल्यानंतर मल्हाररावावर आभाळ कोसळलं होतं आणि रणमैदानात खंडेरावांच्या शवाजवळ गेले. एकुलता एक पुत्राला निष्प्राण देह पाहून त्याची काळजी फाटके खंडेराव शिर आपल्या मांडीवर घेऊन त्यांनी आक्रोश मांडला, बघा पोरी, तू सती गेलीस तर या तुझ्या मुलाला, या प्रजेला कोणाचा आधार? मी तुला अहिल्या गेली आणि माझा खंडू आहे असे मानीन. या म्हाताऱ्याचे ऐक, मी ओटा पसरतो, मला भीक घाल, असं विनवणी केली. आणि मग अहिल्याबाईंनी सती जाण्याचं, सती न जाता राज्यकारभार पाहण्याचं ठरवलं. मालेरावांना मालेरावाचा हुडपणा व अहिल्याबाईकडून शासन. आपल्या पुत्र मालेरावांना सुद्धा अहिल्याबाईंनी शासन केलं होतं. आपल्या स्वतःच्या पुत्राला देखील शासन करणारी ही अहिल्या जनतेचं आणि किती प्रामाणिकपणे शासन करत होती याचा दाखला हे आपल्याला याच्यातून दिसून येते. अहिल्याबाईची फौज, मी म्हटलं की पहिल्यांदा या ठिकाणी महिलेची फौज या देशामध्ये निर्माण करणाऱ्या अहिल्याबाई होळकर होत्या. त्याची ही चित्र की महिला या ठिकाणी आपण पाहू शकतो. महिलेची फौज अहिल्यादेवींनी निर्माण केलेली आहे.